चला आता खाऊ जराशी भाकरी. यायना आणल्यात आपल्या चपात्या सासरवाडीवर.
कोणती?
काय म्हणलेत सासूबाई सासरे बा मला जावई बरा आहे का कसं?
विचारलंय ना, तब्येत बरी आहे का?
बर.
बरी म्हणलं.
खाते पितेत का म्हणे?
खातेच म्हणलं, मधात झालती तब्येत खराब, आता बरी.
बर.
गाडीवर फिरत जाऊ नका म्हणे.
आता गंज म्हणते न फिरू नका, पण आता आपल्याला तर
म्हणलं ना, आम्हाला काम केल्याशिवाय पर्याय नाही. दादोड्या चला.
काम तर करावंच लागेल नाही का? फक्त थोडं सावधानतेनं.
चला, जेवायचं नाही का?
तसंही मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माझ्या लग्नचा किस्सा सांगतो. लग्न आपण याच्यासोबत केलं ना, पण यायला आपण फसिलं होतं, फसून लग्न केलेलं आहे.
जाऊ द्या ना, मागचं कशाला.
तेव्हा प्रायव्हेट कंपनीत काम करीत होतो. पगार काय तेव्हा 10,000 रुपये होता, पण सांगितलं 25,000. आणि हुंडाही घेतला त्या टायमाला 50,000, खोटं बोलून. पण देवाकडे सगळा हिशोबच आता भरावं लागू राहील ना. तसं कोणालाही फसवू नका. नाही तर त्याला आहे ना, तर नोकरीवाले मागणे आले होते.
नशिबात जे असतं तेच भेटतं ना.
सासू सासरे आहे, आपलं राहणीमान तेव्हा चांगलं होतं, स्टँडर्ड होतं, त्याच्यामुळं ते स्वभावावर गेले. आपला स्वभावच तसा होता. पण नंतर म्हणून दाखवलं ते ना आपल्यात, <laughs> तुम्ही लई फसिलं म्हणून. पण लग्न झाल्यावर काय असतं एकदा.
चल ना, जेवण चल ना.
मी नाही का पोट भरले. नाही कुरकुरे खाल्ले.
चल रे बाळा, कर दर्शन जेवण.
पोट कशानं भरलंय? चल चल, तू सर खायला.
मी नाही पोट, मी नाही खात.
तसे सासू सासरे आपले चांगले आहेत, देवासारखे. कधी आपल्याला शब्दानं नाही दुखील ते. आणि सपोर्ट पण आपल्याला हेल्प लय केलेली आहे. पाठीमागं बी असंच एकदा ॲक्सिडेंट झाला होता. 2 महिने सासरवाडीत होतो. घरी घरच्याने नाही सांभाळलं आपल्याला, म्हणजे आईवडिलांनी. जास्त सासू सासऱ्यांकडेच राहिलो मी.
आणि दुःखात बी आमचे मुलं त्यांनीच सांभाळले. छोटा मुलगा तर 1च वर्षाचा होता, मोठा तरी 4 वर्षाचा होता.
त्याच्यामुळं आपण सासू सासऱ्याचं नाव घेत होतं. जाऊ दे.
1 वर्षाचा आता तो 4 चौथा चालू आहे त्याला.
करते
त्यांचे गंज उपकार आहे आपल्यावर.
लेकीसाठी, लेकीच्या लेकायसाठी. असो. चला करा जेवण तुम्ही पण. खाजा पिझ्झा. अजून मला सकाळचा व्हिडिओ टाकला तर कमेंट केलं एक दोघांना, अरे भाऊ तू किडनी गेल्या तरी मासे खातो का? डॉक्टरनं सांगितलेलं आहे मित्रांनो आपल्याला खायच्या. आणि माशानं काय होत नाही. तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला व्हिडिओ दिसतील. खायच्या पण अति प्रमाणात नाही खायच्या. आणि मी खातोय पितोय म्हणूनच चांगला आहे, नाही तर आपण उठूनही बसलो नसतो मग, आहे का नाही? चला बाय. आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा आपल्या जास्त करून.
तुमचा आशीर्वाद राहू द्या आमच्या पाठीशी असाच.
बारी करू.
तुमचा प्रेम आशीर्वाद बस.
कर पण बाळा आता.